नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमास अटक. एकूण साठ हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त. गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके नाशिक शहर यांनी शहरात बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा विक्री करणारे विक्रेत्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली आहे की टाकळी रोड, आढाव मळा, नाशिक या ठिकाणी मोकळ्या जागेत आडोशाला एक इसम पतंग उडवण्यासाठी बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करीत आहे. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल कुमार मुदगल यांना कळवली असता त्यांनी बातमीची खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पथकाने टाकळी रोड, आढावमळा येथे सापळा रचला असता एक इसम पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या नायलॉन दोऱ्याची विक्री करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असताना त्याने त्याचे नाव अक्षय प्रभाकर देवळेकर, वय एकोणतीस, राहणार काठे गल्ली, लेन नंबर दोन, त्रिकोणी गार्डन शेजारी, नाशिक असे सांगितले. त्याच्या ताब्यातून बंदी असलेल्या नायलॉन मांजाचे साठ गट्टू ताब्यात घेऊन एकूण साठ हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. सदर इसमाविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण गुन्हे नाशिक शहर, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल कुमार मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार राम बर्डे, चालक अंमलदार समाधान पवार यांनी केले आहे.